बसतो मी जन्मभूस आठवितो, ढळा ढळा आई गे रडतो, त्वैशाने आणि संचरतो, झोपेत देशबंधूच्या दुःखाने दचकून उठतो. बोलते भवानी उठ, धर संशरतेची मूठ, अवमानुच्या आज्ञेते लववेना हे शिरमाते, लववेना हे शिरमाते. मी काय करतो आई, मी शपथ घेतो, जरी जरी सुलतान झाला क्रुद्ध, जातिवंत झाले स्तब्ध, जनकही होय हतबद्ध, परी तुझ्या आणि अंबेची श्रीकृपा असावी शुद्ध. जमुनी माळवे शाही, स्थापीन मराठे शाही, हलवीन आदिल शाही, बोलतो सत्य ते गमते, लववेना हे शिरमाते, लववेना हे शिरमाते. आई, माझा स्वाभिमान त्यांच्या पुढे शरण जात नाही, कारण की त्यांना मी इथून बाहेर पाठवील आणि इथं आपल्या परप्रांतीयांचे जन्माला आलेल्या महाराष्ट्रातल्या रयतेचं राज्य स्थापन करीन, अशी शपथ जर बाल्यावस्थेत आमचे राजे घेत असल तर तुम्ही आम्ही 25 आणि 30-30 वर्षापर्यंत 9 वाजेपर्यंत गोधडीत झोपतो, म्हणजे आमचं किती दुर्दैव आहे. आ आई वडिलांना तुम्ही वेठीस धरलंय, माझ्याकडे 10 एकरचा सातबारा, 5 एकरचा सातबारा. अरे त्यांनी लावून ठेवलं भल्या माणसं, पण तो कर्तृत्वावर तू काय कमवलं? 30 वर्षामध्ये 30,000 तरी तुझं बॅलन्स आहे का? याचं आत्मपरीक्षण स्वतः करावं आणि माणसाने जमिनीवर पाय ठेवावं, जमिनीवर पाय ठेवावेत. आपण कीर्तनातून बघितलंच ना, घास गिळी सत्ता नाही आती. म्हणून राजांना शरण जावं, आई वडिलांची सेवा करावी, त्यांच्यामुळेच आपल्याला हे सुंदरसं जग अनुभवाला आलेलं आहे. कारण की मातरम पितरम देव साक्षात प्रत्यक्ष देवताम. जर खरे देव कोणते आहेत तर आई वडीलच आहे. आई वडील आणि स्वभावात आपण वैष्णवमय जग, वैष्णवांचा धर्म, आपला धर्म तर कोणालाच भेदभाव करत नाही. आणि इथं तुका म्हणे एका देहाचे अवयव. असं थोडक्यात मी आज मागणीपर अभंगावर जसं म्हटलेलं आहे ना, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो निधी, नामस्मरण घडो संत समागम, वा उगाची भ्रम नको देवा, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धिनी, अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. या प्रकारे शांती.